नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गुळाचा उपयोग करून दूध आपल्या गाई म्हशीचं किंवा जनावरांचं दूध कसं वाढवायचं, त्यासोबत कोणते घटक द्यायचे किंवा कोणता पदार्थ द्यायचा ज्यामुळे दूध उत्पादनात नक्कीच वाढ होईल, त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तर आपली गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर त्वरित म्हणजे लगेचच 2 तासाच्या आतमध्ये आपल्या गाईला जे तर गूळ 250 ग्रॅम गूळ, त्यासोबतच 50 ग्रॅम ओवा, 25 ग्रॅम सुंठ, त्यासोबत 25 ग्रॅम जिरे आणि 25 ग्रॅम हळद हे सर्वांचं मिश्रण करून ते 2 लिटर पाण्यामध्ये उकळवायचं आहे. आणि हे उकळून झाल्यानंतर त्याचा काढा बनवायचा आहे. काढा बनवल्यानंतर तो आपल्या गाईला पाजायचा आहे. याचा उपयोग काय होतो तर याच्यामुळे जी गर्भपिशवी आहे ती पूर्णपणे स्वच्छ होते आणि त्यामुळे नक्कीच प्रत्येक पशुपालकाला माहिती आहे, जर जनावरांची गर्भपिशवी जर व्यवस्थित साफ झाली तर नक्कीच दूध उत्पादन वाढतं किंवा दूध त्याचं वाढतं. त्यामुळे ती व्यवस्थित जर साफ झाली, स्वच्छ जर झाली तर त्याचा नक्कीच फायदा होतो. त्यामुळे आपण हे जो काढा आहे हा काढा आपण द्यायचा आहे. तर तो किती दिवस द्यायचा, तो कमीत कमी 3 ते 5 दिवस आपण हा काढा द्यायचा आहे. त्यानंतर 4-5 दिवस गॅप घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण गूळ 250 ग्रॅम घ्यायचा आहे. त्यासोबतच मेथी जी आहे तर ती 200 ग्रॅम घ्यायची आहे. जर 200 ग्रॅम मेथी आणि 250 ग्रॅम गूळ याचं मिश्रण करून आणि मेथी घेताना जी आहे तर ती थोडीशी भरडून घ्यायची आहे आणि भरडलेली मेथी आणि हा गूळ याचा एक लाडू करून तो लाडू आपण दिवसातून एकदाच आपल्या गाईला किंवा म्हशीला द्यायचा आहे. हे आपण कंटिन्यू 10 दिवस करायचं आहे. पण हे देताना व्याल्यानंतर हे 10 दिवसानंतरच हा प्रयोग करायचा आहे. त्याने सुद्धा नक्कीच दूध उत्पादनामध्ये वाढ होते. आणि हा उपयोग केल्यानंतर किंवा हा लाडू 10 दिवस दिल्यानंतरही जर आपल्या गाईचं किंवा म्हशीचं दूध वाढत नसेल तर त्यामध्ये मेथीसोबतच आपण 100 ग्रॅम जी आहे तर ती बडीशोप सुद्धा आपण डेली देऊ शकतो. म्हणजे 250 ग्रॅम गूळ, 200 ग्रॅम मेथी आणि 100 ग्रॅम जी आहे तर ती सोफ याचं सुद्धा आपण मिश्रण तयार करून ते आपल्या गाई म्हशींना खाऊ घालायचं आहे. त्यासोबतच तिसरा जो प्रयोग आहे तर 250 ग्रॅम गूळ आणि त्यासोबत आपण लसणाची कळी, म्हणजे ज्यामध्ये छोट्या छोट्या पाकळ्या असतात तर ते पूर्ण जो गट्टू असतो लसणाचा तर तो एक गट्टू आणि 250 ग्रॅम गूळ हा सुद्धा प्रयोग आपण करू शकतो. तर यामुळे हा सुद्धा प्रयोग आपण साधारण 10 दिवस करायचा आहे. आता कुठलाही प्रयोग आपण 10 दिवस करायचा आहे. फक्त जो सुरुवातीचा काढ्याचा जो उपयोग आहे तो फक्त 3 दिवस, कमीत कमी 3 दिवस आणि जास्तीत जास्त तुम्ही 5 दिवस देऊ शकता. त्यानंतर 5 दिवस गॅप घ्यायचा आहे आणि त्यानंतर गुळासोबत मेथी आणि सोप द्यायची आहे. तर यानेच आपलं दूध उत्पादनात नक्कीच वाढ होते. आणि हा वापरलेला प्रयोग आहे, म्हणजे मी जे पण तुम्हाला माहिती सांगतो ही खात्री केल्याशिवाय सांगत नाही. तर त्यामुळे हा वापरलेला आणि खात्रीशीर उपाय आहे, तर आपण नक्की करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.